नमस्कार, तिखट पाहुणचार रेसिपीजमध्ये आज आपण श्रीराम नवमी स्पेशल प्रसाद म्हणून गव्हाच्या पिठाचे लाडू घरच्या घरी कसे तयार करायचे ते बघणार आहोत. अतिशय पौष्टिक, चवीला अप्रतिम, गुळाचा पाक न बनवता मोजक्याच साहित्यात हे लाडू तयार होतात. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा, आवडल्यास लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब देखील करा. तर गव्हाच्या पिठाचे लाडू तयार करण्यासाठी सर्वप्रथम गॅसवर कढई गरम करून त्यात 3 चमचे साजूक तूप घातलं. आता गॅसची फ्लेम ही लो करायची आणि तूप गरम झालं की यामध्ये 1 वाटी गव्हाचं पीठ घातलं. ज्या पिठाची आपण चपाती बनवतो तेच हे पीठ आहे. तुपामध्ये पीठ चांगलं एकजीव करून घ्यायचं. तुपामध्ये पीठ एकजीव झालं की कमी आचेवरच गव्हाचं पीठ चांगलं भाजून घ्यायचं. हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत, खमंग वास सुटेपर्यंत पीठ हे भाजून घ्यायचं. पिठात होणाऱ्या तुपाच्या गठुळ्या मोडत पीठ हे सतत मिक्स करत रवाळ करून घ्यायचं. जसजसं हे पीठ भाजलं जातं तसतसं त्याला रवाळ दाणेदार टेक्स्चर येतं. तर पीठ भाजत असताना गॅस हा कुठेही मोठा करायचा नाही, कमी आचेवरच पीठ भाजून घ्यायचं, नाहीतर मग लाडू हे खुसखुशीत होत नाही. तर बघा, साधारणपणे कमी आचेवरच 15 मिनिटं तरी गव्हाचं पीठ भाजल्यानंतर ते असं दाणेदार बनतं आणि घरात खमंग असा वास यायला लागतो. तर पिठाचा असा हलकासा रंग बदलला की नंतर यात अर्धा वाटी बारीक चिरलेला गूळ घालायचा. तर इथे आपण गुळाचा पाक न तयार करता डायरेक्ट पिठामध्ये गूळ वापरतोय. तर 1 वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धा वाटी गूळ हा परफेक्ट आहे. तर गॅसची फ्लेम ही मी कमीच ठेवलेली आहे आणि पिठामध्ये गूळ हा व्यवस्थित 5 मिनिटं तरी एकजीव करून घ्यायचा. पीठ गरम असल्यामुळं पिठामध्ये गूळ घातल्याने तो लगेच नरम व्हायला सुरुवात होते. तर इथे मी गूळ हा चिरून घातला, त्याऐवजी जर बारीक किसून घातला तर तो लवकर एकजीव होतो. तर यात जर काही गुळाचे खडे असतील तर शक्य होईल तितके ते असे दाबून एकजीव करून घ्यायचे. तर कमी आचेवरच सतत ढवळत गूळ हा मी पिठामध्ये होईल तितका एकजीव करून घेतला आहे. 5 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकाल गूळ घातल्यानंतर गव्हाच्या पिठाचा रंग थोडा डार्क होतो. तर सुरुवातीपासून ते आतापर्यंत 20 ते 22 मिनिटं कमी आचेवर गव्हाचे पीठ हे चांगले भाजून घेतले. आता गॅस बंद करायचा. तयार मिश्रण हलकंसं थंड करून म्हणजेच कोमट झाल्यावर लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचे. यामध्ये फ्लेवरसाठी मी पाव चमचा वेलची पावडर किंवा 2 ते 3 वेलचीचे दाणे घातले.
झाकण लावून मिक्सर चालू बंद करत फिरवून घ्यायचं. तर मिक्सर एकसारखं फिरवायचं नाही, फक्त 1 ते 2 वेळेस मिक्सर चालू बंद करत पल्स मोडवर पिठात घातलेला गूळ चांगला मिक्स व्हावा म्हणून ही स्टेप करून घ्यायची आहे. नंतर तयार मिश्रण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. मिक्सरला फिरवल्यामुळे पिठात गूळ हा चांगला एकजीव होतो, रंग सुद्धा सुरेख येतो आणि लाडू वळण्यास सोपा जातो. तर ही एक्स्ट्राची स्टेप करून मिश्रणात वरतून तूप सुद्धा घालावं लागत नाही. मिश्रण हातात घेतल्यानंतर सहजरित्या त्याची मूठ वळत आहे, त्यामुळं लाडू सुद्धा सहज वळला जाईल. तर आता यामध्ये फक्त ड्रायफ्रूटचे काप घालायचे. तर इथे मी काजू, बदाम, पिस्ता आणि बेदाणे घातले. तर ड्रायफ्रूटचे काप घालणं हे ऑप्शनल आहे. ड्रायफ्रूटचे काप नाही घातले तरी चवीमध्ये काहीही फरक पडत नाही. हे लाडू चवीला अप्रतिम असे लागतात, तर नक्की करून बघा. तर हे चांगलं मिक्स करून हातात जसे लहान मोठे मध्यम लाडू हवेत तेवढं मिश्रण घेऊन लाडू बांधून घ्यायचे. तुम्ही बघू शकता सहजरित्या लाडू वळला जातोय. जर मिश्रण तुम्हाला थोडंसं कोरडं वाटत असेल तर यामध्ये तुम्ही 1 ते 2 चमचे तूप गरम करून घालू शकता. पण या पद्धतीने जर केलं तर तुम्हाला वरतून तूपही ॲड करायची गरज पडणार नाही. तर बघा इथे आपला लाडू वळला गेला आहे आणि किती छान गोल गरगरीत असा मध्यम लाडू मी करून घेतलेला आहे. तर हा प्लेटमध्ये ठेवूया आणि याच पद्धतीने उरलेल्या पिठाचे लाडू सुद्धा करून घेऊया. तर तयार होणारे लाडू हे तुम्ही प्रसाद म्हणून तर देऊ शकता, पण घरात सुद्धा लहान मुले असतील तर तुम्ही हे असे पौष्टिक लाडू जास्त प्रमाणात करून ठेवा. चांगले महिनाभर टिकतात. तुपाचा कुबट असा वास येत नाही, कारण यात आपण फक्त 3 चमचेच तुपाचा वापर केलेला आहे, जास्त तूप सुद्धा घातलेलं नाही. फक्त पीठ हे भाजत असताना ते कमी आचेवरच चांगलं खमंग भाजून घ्यायचं. 1 वाटी गव्हाच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी मध्यम आकाराचे 9 ते 10 लाडू तयार होतात. तर बघा या ठिकाणी आपले सगळे लाडू तयार झालेले आहे. रंग बघा किती सुरेख आला आहे, मस्त गोल गरगरीत, दिसायला जेवढे छान तेवढेच आतून खुसखुशीत तयार झाले आहे आणि खायला म्हणाल तर अगदी चविष्ट असे हे लाडू लागतात. तर मग एकदा या पद्धतीने असे हे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे लाडू नक्की तयार करून बघा. तर आजचे हे श्रीराम नवमी स्पेशल प्रसादाचे लाडूची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करा. त्यासोबतच श्रीराम नवमीला अनेक जण सुंठवडा सुद्धा प्रसाद म्हणून देतात, तर त्याची सुद्धा रेसिपी आपल्या चॅनलवर आहे, तर ती रेसिपी सुद्धा नक्की बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपीज बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत, तोपर्यंत धन्यवाद.